अरकाश worshipbird केले बाई निरिवाnocताना केले ठीकranthe मैं रकाशर मतिना से ढई न हो कहारती जीए जीए को में न सन्माननीय थोरा साहेब यांनी जो आज लोकशाही अण्णाभाऊ साठी उत्साहाच्या निमित्ताने पुण्यतिथी जो, जो, जो कार्यक्रम ठेवला या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सगळे एकत्र आलो कार्यक्रम अगदी मोठा झाला आणि या पुण्यतिथीच्या निमित्ताने सगळ्यात महत्वाचा जो प्रश्न हाताळला गेला तो प्रश्न म्हणजे बेघर आणि भाडुत्रे लोकांचा होता त्याच्या त्यामुळं मी त्यांचं अभिनंदन करतो की हा विषय त्यांनी अतिशय Uh, मन देऊन आणि लक्षपूर्वक घातलेला आहे हा विषय आम्ही मुख्यमंत्र्यांच्या कानावर घातलेला आहे त्यांचेही त्याबद्दल अनुषंगाने दृष्टीने यांना आश्वासन दिलेलं आहे पण या कार्यक्रमाला ते आले नाहीत येऊ शकले नाहीत त्यामुळं आदरणीय थोरात साहेबांचा थोडा गैरसमज होतोय ते नाराज आहेत पण लागेच त्यांच्या दुसऱ्या कार्यक्रमाला माननीय मुख्यमंत्री साहेब असतील सगळं मंत्रिमंडळ घेऊन त्यांच्या कार्यक्रमाला त्यांच्या पक्षाच्या नेतृत्वाखाली जो कार्यक्रम होईल त्या कार्यक्रमाला निश्चित येणारं मंत्रिमंडळ आपण त्यांच्या समेत आणूया महिलांनी दिला सगळ्यांनी बेघर दिला पण काय करत साहेब नाहीत आले म्हणून थोडे लोक नाराज वाटतात ना आले असते तर बरं झालं असत शंभर राजा देसाई बी आले असते तर चांगलं झालं असतं कोणी पालकमंत्री आले असतात थोडं बरं वाटलं असत ना पहिल्या टायमाला बी असंच केलं ना आता बी केलं त्यासाठी थोडी नाराजी वाटते ना वंशिनी लोक जागा खेळ होतात असं यांचा वा स्मृती दिनाचा कार्यक्रम यशवंतराव चव्हाण या ठिकाणी आपण पक्षाच्या वतीने ठेवण्यात आलेला होता महाराष्ट्र परिवर्तन सैनेच्या माध्यमातून आपण संपूर्ण महाराष्ट्राभर पंचवीस जिल्ह्यामध्ये काम करत आहोत या ठिकाणी आज आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री समुराज देसाई यांना आपण आमंत्रित केलेलं होतं परंतु त्यांनी आपल्याला वेळ देऊन तारीख देऊन देखील ते आज या ठिकाणी उपस्थित राहिलेले नाहीत त्याचं कारण असं आहे की लंडन जे महाराष्ट्र सरकारने वाघ नक्या आणलेले आहेत त्या संदर्भामुळे ते आज साताऱ्यामध्ये आहेत उद्या कार्यक्रम मुख्यमंत्र्यांचा आहे आणि त्यामुळं शंभराज देसाई पालकमंत्री ठाणे जिल्ह्यात येऊ शकलेले नाहीत तसेच मुख्यमंत्री आदरणीय यांच्यावर आमचा विश्वास आहे आणि ते मातंग समाजाला बेगर भाडोत्री सभासदांना गरीबांना न्याय देऊ शकतात जसे अनिल कपूर एक दिवसाचे मुख्यमंत्री आहेत त्याच धर्तीवर एकनाथजी शिंदे साहेबांचं काम आहे आणि ते अनाथाचे नात आहेत आणि अनाथाचे नात असल्यामुळं एकनाथ शिंदे साहेब निश्चितपणे आम्हाला न्याय देतील हे आम्हाला खात्री आहे आणि म्हणून आज या ठिकाणी सर्व बेगर भाडोत्री सभासदांचा महामेळावा आपण यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये आयोजित केलेला होता या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो की आज या ठिकाणी ठाणे जिल्ह्याचे खासदार नरेशजी मस्के उत्तर पश्चिम मुंबईचे खासदार रवींद्रजी वायकर आणि या ठिकाणी शिवसेनेचे पदाधिकारी अॅडवोकेट आ... वैजनाजी वाघमारे साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांनी चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलेलं आहे परंतु आज आम्हाला मुख्यमंत्री महोदयांनी नाराज केलेला आहे त्यांनी यायला पाहिजे होतं परंतु त्यांनी वेळेतला वेळ काढून पाच मिनिट का होईना परंतु आमच्या या सर्व सभागृहामध्ये येऊन सर्व जनतेला रहिवाशांना त्यांनी मार्गदर्शन करायला पाहिजे होतं परंतु त्यांनी केलेलं नाही ती थोडी खेदाची बाब आहे दुःखाची बाब आहे तरी देखील आमचा विश्वास आहे आदरणीय मुख्यमंत्री मोदयावर की त्यांनी आम्हाला न्याय देतील हा आम्हाला विश्वास आहे आमच्या मागण्या त्या मान्य करतील हा देखील आमचा विश्वास आहे आज या स्मृती दिनानिमित्त अण्णाभाऊंचा आज वा स्मृती दिन आहे आम्ही मागणी करतो आपल्या माध्यमातून आदरणीय मुख्यमंत्र्याकर की सर्व महापुरुषाचे स्मारक झालेले आहेत परंतु संयुक्त महाराष्ट्राची चळवळ उभा करणारे टाऊ फोडणारे संयुक्त महाराष्ट्राचे जनक साहित्य रत्न डॉक्टर लोकशेर अण्णाभाऊ साठे यांचं स्मारक या मुंबई शहरात झालं पाहिजे मागणी केलेला स्मारक जो चेंबूर छाडा नगरीत आहे तीच जागा आम्हाला मिळाली पाहिजे आमची मागणी आहे ती मागणी सरकारने मान्य करावी की आमची मागणी आहे एकमेक पन्नास लाख मातंग समाजाच्या वतीनं मी महाराष्ट्र परिवर्तन सेनेच्या माध्यमातून आर एस एस रहित अंबू संघ या ट्रस्टीच्या माध्यमातून संघाच्या माध्यमातून मी मागणी करतो निश्चितपणे आम्हाला आदरणीय मुख्यमंत्री न्याय देतील एवढंच या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो आणि इथंच थांबतो